Eighty nine Marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक झालेली आहे. मित्र, आज मार्केट काय आहे हे आपण आज निलावाच्या माध्यमातून पाहणार आहोत, तर पाहूया. तेराशे, तेराशे पन्नास, चौदाशे रुपये, चौदाशे मीडियम आहे, सिंगल पत्ती आहे, चौदाशे रुपयाने गेलेले. तर मित्र, याच्यावरचं मार्किंग बघा, जो आत्ता चौदाशे रुपयाने गेलेला आहे. अठराशे मीडियम आहे, अठराशेने गेलेला. एन एन डीचा निलाव एकोणीसशे रुपयाने गेलेला एन एन डी. गोल्टी आहे, एकदम बारीक गोल्टी. पावणे सोळाने गेली गोल्टी, पावणे सोळा.
साढ़े तेरह, चौदह, सव्वा चौदह, साढ़े चौदह, पूरे पंद्रह, पूरे पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, हेच करो.
शेतकरी मित्रो, आज आपल्यासोबत पाटकुल तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथील शेतकरी संतोष काळे आहेत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. आज त्यांनी सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा आणला होता. नमस्कार काळे सर.
नमस्कार नमस्कार.
काय आता जो व्हिडिओमध्ये कांदा दाखवला होता
हं.
तो कसा गेला?
एकोणीसशे रुपये.
आज मार्केटमध्ये आज एकूण तुम्ही किती कांदा आणला होता?
आज बावन्न पिशवी आणली.
बावन्न पिशव्या.
हां,
किती निवडी केल्या होत्या तुम्ही?
चार निवडी त्याचे.
बर, एक नंबरला काय रेट भेटला?
एकोणीसशे रुपये,
दोन नंबर, तीन नंबर,
सतराशे रुपये, तीन नंबर सोळाशे, सोळाशे पन्नास,
चार नंबर,
चार नंबर चौदाशे.
<coughs> चौदाशे. हा वाण कुठला आहे?
मला हा डबल पत्ती, फुरसुंगी डबल पत्ती.
<coughs> फुरसुंगी डबल पत्ती.
हां,
म्हणजे काय या वाहनाचं वैशिष्ट्य काय आहे?
हा वाहन म्हणजे विकण्याला चांगला आहे, मोठा होतो आणि विकण्यासाठी फार जास्त म्हणजे किमतीत चांगला चालतो, एक नंबर चालतो कांदा.
हां हां म्हणजे मार्केटमध्ये चांगलं चालतंय. हां, यावर्षी तुम्हाला ॲव्हरेज काय भेटले एकरी?
एकरी मला ह्यात बसले बघा तीनशे पिशव्या, तीनशे.
तीनशे पिशवे बसले. <clears throat> लागण साधारण कुठल्या महिन्यामध्ये केलेली होती?
लागण आम्ही किती बघा नोव्हेंबरमध्ये
नोव्हेंबरमध्ये. कसं बेडवर का वा म्हणजे बेडवर ड्रीप केलं होतं का?
बेड बेडवर बेडवर हा ड्रीप ड्रीप
कसं म्हणजे महिलांच्या साहाय्यानं रोप टाकून लागून केली का डायरेक्ट पेरणी केली
रोप टाकून, रोप आधी पहिला महिना म्हणजे महिना दीड महिना महिना दीड महिना रोप टाकायचं, परत बोत करायचं, ड्रीप हातरायची आणि त्याच्यावर लागण चालू जमिनी.
अगोदर? हां हां त्याच्यावर लागण केलेली आहे. लागण केल्यानंतर खताची मात्रा तुम्ही कशी कशी दिली?
खत अठराशे चाळीस दहा सव्वीस.
किती दिवसानं लागणीनंतर
लागल्यानंतर पहिल्यांदा डोस म्हणजे बघा पहिलं म्हणजे खुरपान केल्यावर, हां पहिल्यांदा खुरपान केल्यावर फवारणी आहे कीटकनाशक
खुरपान केलं? फवारणी नाही केली तणनाशकाची? पहिला आधी तणनाशक फवारलं का डायरेक्ट खुरपले?
नाही, तणनाशक पहिल्यांदा फवारणी, परत परत खुरपान केली, परत खत खत टाकलं.
हां, मग पुन्हा आणि मग म्हणजे जवळजवळ लागणीनंतर एक महिन्यानंच तुम्ही खत टाकले.
हां महिना महिना दीड महिने खत टाकले.
कुठलं खत टाकलं म्हटलं?
त्यात महाधन चोवीस चोवीस
हां, एकरी किती?
एकरी तीन पिशव्या
हां, दुसरं अजून कुठलं टाकलं?
त्यात त्याचीच टाकले.
तेवढंच टाकलं. आणि दुसरा डोस कधी दिला मग?
दुसरा डोस परत दुसरं खुरपान,
दुसरं खुरपान म्हणजे दोन दोन खुरपान झालं.
हां दोन खुरपान, दुसरे परत दहा सव्वीस टाकले.
हां, दहा सव्वीस टाकलं.
हां
खरं तर दहा सव्वीस अगोदर टाकायला पाहिजे होता तो जास्त दिवस.
नाही नाही पहिले लहानपणी काय करायचं माहिती का, पहिल्यापणी लहानपणी महाधन टाकलं चोवीस चोवीस, परत दुसरं खुरपान केल्यावर दहा सव्वीस टाकलं आणि परत मग फवारणी दोन थोडे दा थोडं दारू मिक्स करून कुठं म्हणजे आळी
हां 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 तुम्ही तुम्ही म्हणजे या कांद्यावर दारूचा कशा पद्धतीने वापर केला?
त्याला एका बॅलरला एक लिटर,
एका बॅरलला एक लिटर दारू फवारले, त्याचा काय परिणाम आला?
हां एक लिटर दारू. कांद्याला टवटी येते, त्यातला म्हणजे मावा असतो की मावा मरतो, कांदा शेपमध्ये राहतो, पाती खड्या होते त्या पाती पहिल्या वाघ ते किडे पडले ना की पा पाती काय ते वागते त्या.
हां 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 म्हणजे दारूत काय विशिष्ट घटक असल्याचा त्याचा परिणाम होतोय का काय, असं तुम्ही कोणाच्या सल्ल्याने हे फवा
आम्ही असं कुणा शेतकरी विचारून करून एकामेका विचारून करून हां सर सहकार्य करून हां सांगण्यावर.
म्हणजे एकामेकाच्या असे म्हणजे सांगण्यावरनं तुम्ही या गोष्टी केलेल्या आहेत या.
हां
बर, अजून काय या वर्षी तुमच्या पिकाला काय रोगराई कुठली आली होती?
रोगराग पैसे फक्त किडं आळी म्हणजे किडे किडे पडतो ना, पाती वाकडे होते त्याबद्दल.
हां, मग त्याच्यावर काय फवारलं?
हां त्यावरती त्याच्यावर माने औषधाचं नाव माहीत नाही पण कीटक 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 कीटकनाशकचे दोन हात घ्यायला लागते बघा, दोन हात घ्यायला.
हां, म्हणजे कीटकनाशक घेतलं. हां, दोन हात घेतलं.
परत
तर यावर्षी एकूण टोटल किती कांदा होता तुमचा आता?
दीड एकर होता, दीड.
दीड एकर. हां, मग आतापर्यंत ही कितवी खेप आहे?
ही पहिलीच खेप आता आज.
पहिलीच खेप आहे उन्हाळी कांद्याची.
हा, अजून हा हो नाही चांगली.
बरं, काय वाटते सोलापूर बाजार समितीत आज जो हा रेट भेटलाय त्याबद्दल तुम्ही काय समाधानी आहे की नाही?
समाधान नाही, समाधान नाही, समाधान
समाधानी आहे एवढा कमी रेट मिळून सुद्धा?
असं समाधान बराच मला मला परवडते मला.
हा,
काय थोडंफार जाऊन मार्ग जाऊन काय तर राहिले
किती आहे एकरी खर्च तुमचा?
हे तरी ते तीस एक हजार येते.
कसा तीस हजार येते सांगा बरं मला. दीड एकर रान नीट का तुम्हाला बी किती रुपयाचं लागतंय?
मी तुम्हाला सांगतो की दीड एकरला कमीत कमी तर दीडशे रुपये लागते.
म्हणजे एक तीन किलो,
दीडशे दीडशे म्हणजे दीड किलो लागते.
दीड किलो.
हां, म्हणजे आहे
मग दीड किलो बिला पैसे किती झाले तिचे
त्याचं बी आहे बघा साडेतीन हजार रुपये
आहे का नाही? मग पाच हजाराचं बीज झालं.
बा बी झालं.
हा, रान नीट करायला किती खर्च आला?
कारण आपलं ट्रॅक्टर फिक्टर घरचं असल्यामुळे काही एवढं एवढा एवढा लागतं, पण एवढं कोण खर्च करते, फक्त गेलेलं आलेलं तेवढं आपलं वरचं वरचं आहे तेवढं करायचं ना.
अगं त्याला डिझेल फिजेल लागत नाही का? हा, म्हणजे घरचा ट्रॅक्टर असल्यामुळे डिझेलचा खर्च आहे, ट्रॅक्टरचा मेंटेनन्स मेंटेनन्स काय तुम्ही लक्षात घेत नाही.
हां, घरचा ट्रॅक्टर, घरची माणसं असते त्यामुळं. हां, घरची माणसं असल्यामुळं ह्याच्यामुळं सगळं म्हणजे होत
म्हणजे तुमच्याकडे यंत्रसामुग्री घरची आहे आणि घरची माणसं राबतात, त्यामुळं तुमचा खर्च कमी कमी येतोय, म्हणजे त्यामुळं तुम्हाला हे परवडत आहे.
घरचे राब. हां, कमी येतो, परवडतो.
एकूण किती क्षेत्र आहे तुमच्याकडं?
मला नऊ एकर क्षेत्र,
नऊ एकर. नऊ एकरात काय काय करता तुम्ही?
माझ्या नऊ एकरात ऊस आहे, मका आहे, हरभरा आहे, भुईमुग आहे, ज्वारी कवा ज्वारी बी होते.
हां हां हां, बर. काय वाटतंय शेती उद्योगाबद्दल काय वाटतंय? आज बरेच शेतकरी शेती धंद्यामध्ये समाधानी नाहीत, कारण हां
नाही, समाधान नाही तसं नियमानं, पण केली तरी व्यवस्थित नियोजन पद्धतीने.
किती जर नियोजन केलं, आता कोरडवाहू तुम्ही बागायत क्षेत्रामध्ये राहताय, पण जे बीड म्हणा किंवा ज्या भागामध्ये उन्हाळ्यात पाणी नसतं अशा शेतकऱ्यांनी समजा कांदा सोयाबीनला आज सध्या भाव आहे का?
उन्हाळ्यात नाही नाही भाव नाही, परवडत नाही म्हणा, पण नसल्यापेक्षा लोकांच्या जाण्यापेक्षा कामाला जाण्यापेक्षा आपलं हे आपलं आपलं घरच्या घरी आपलं आपलं परवडतंय म्हणा.
हा, बर
सुखा समाधान आहे, एकदम उत्तम आहे.
बर. एकूण दरवर्षी नऊ एकरामधून तुम्ही किती उत्पन्न काढताय?
पाच सहा लाखापर्यंत जातो.
पाच सहा लाखापर्यंत. मुलं मुलं वगैरे काय करतात तुमची?
मुलं एक आहे की पहिलवान आहे.
पैलवान आहे.
हां, पहिलवान
बर, कुठं पैलवानकी करतो आता तो?
ती पहिलवान की पुण्यामध्ये करतो, त्याला बावीस हजार रुपये खर्च येतो महिन्याला.
म्हणजे अजून प्रशिक्षण घेतोय, म्हणजे शिकतोय.
शिक्षण शिक्षण चालू आहे, शिक्षण
बर, शिक्षण म्हणजे म्हणजे शाळा वगैरे काय शिकत नाही?
बारावी शाळेला आहे,
बारावी विथ म्हणजे पैलवानकी.
पहिला
हां, म्हणजे भविष्यात कुस्तीगीर व्हावं असं तुमचं स्वप्न आहे.
काय हा कुस्ती काय होईल हा स्वप्न आहे.
बरं, ही प्रेरणा अजून कुठून भेटली तुम्हाला?
ही प्रेरणा म्हणजे पहिल्यापासून आम्ही त्यात प- ह्याच्या असल्यामुळे त्यातनंच आम्हाला मिळाली.
हां, म्हणजे तुमच्याकडं आज्या पंजापासून घरामध्ये कुस्तीच वेड आहे.
हां, आज्या पंजापासून हां पहिला हां,
बर, आणि एकच मुलगा आहे का?
एकच मुलगा आणि एकच मुलगी.
हा, म्हणजे तुम्ही शेती व्यवसायामध्ये समाधानी आहे.
समाधान समाधान समाधान.
हां, तर मित्र हे होते तर मित्र हे होते संतोष काळे, पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील, की त्यांनी आज सोलापूर बाजार समितीत जो कांदा आणला होता तो एकोणीसशे रुपयेनं हायेस्ट रेट भेटलेला आहे. तर काळे सर, आपण एटी नाईन सोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. यापुढं तुमच्या कष्टाला असंच यश लाभो मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार. तर शेतकरी मित्रो, कालच्याप्रमाणेच आज मार्केट लेवल चालू आहे. आज हायेस्ट भाव या ठिकाणी एकोणीसशे रुपये बघायला मिळालेला आहे. तर मिडियम कांद्याचा रेट हा पंधरा सोळा या ठिकाणी दिसून आलेला आहे. गोलटा गोलटीला मात्र चांगला चांगल्या वाळलेल्या गोलटा गोलटीला तेराशे साडेतेराशेपर्यंत या ठिकाणी रेट आहे. एकूणच मार्केट हे गेल्या दोन दिवसापासून कमीच वाटत आहे. तर मित्र, आपल्याला लाईव्ह व्हिडिओ दाखवत असताना क्लिअरिटी दिसत नाही म्हणून मी खरं तर एक दोन व्यापाऱ्यांचे आडत्यांचे शूट करून एखाद्या शेतकऱ्याची प्रतिक्रिया घेतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. थांबतो, नमस्कार.